कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेला हल्ला दुर्दैवी आणि संतापजनक आहे, परंतु केंद्र सरकार त्यांना जशास तसे उत्तर देईल असं मत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केलंय.
थांबवण्याची म्हणजे थांबवण्याचं यंत्रणा आपल्याकडे आहे का, असा सवाल.
तुम्ही ना आता माझी तुम्हाला विनंती आहे, जे काही पहलगामला झालं त्या सगळ्या भारत त्याच्यातनं हळहळलेला आहे, भारताला त्याच्यातनं वेदना झालेल्या आहेत, निष्पाप लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागला आहे.
हां.
त्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर सगळ्यांनी त्यात लक्ष घातलं आहे. बहुतेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, विरोधी असतील किंवा इतर वेगवेगळे असतील, सगळ्यांनी आम्ही सगळे भारत देशाच्या संदर्भातले जे निर्णय केंद्र सरकार घेतील त्यांच्या पाठीशी आहोत असं सांगितलेलं आहे. आणि केंद्र सरकार पण सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन स्वतः पंतप्रधान त्यांनी मीटिंग आणि बाकीच्या सगळ्या त्यांच्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि आवाहन केलेलं आहे की ह्याच्यामध्ये फार तिथले कुठल्याच गोष्टी टी व्ही चॅनलवाल्यांनी दाखवू नये, ह्याच्याबद्दलची आता फार आपण पण चर्चा करू नये, कारण जे आपल्याकडे वाकड्या नजरेने बघतात त्याच्यातनं त्यांना माहिती ती मिळते. त्यामुळं एकच मी सांगतो, ह्या संदर्भात ज्यांचं मास्टर माइंड असेल, जे कोणी ह्याच्यामध्ये आहे त्यांना बदला घेतला गेला पाहिजे त्यांचा. परत त्यांचं कुणाचंच अशा पद्धतीनं वाकड्या नजरेने बघण्याचं धाडस होता कामा नये, निष्पाप लोकांच्यावर हल्ला कर करता कामा नये. अशा पद्धतीचं व्यवस्था हे भारत देशाच्या प्रमुखांनी आणि इतर मान्यवरांनी करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यातले एक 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 निर्णय आपल्या सगळ्यांच्या पुढं आलेले. आता ते निर्णय होत असताना त्याच्यातनं पाकिस्तानसारख्या देशातले काही लोक काहीतरी बरळतात, त्याला कशाकरता महत्त्व देत आहे? विचारणारही भारतीय आणि उत्तर देणारही भारतीय. आपण आपलं पहिल्यांदा आपला देश, आपला सगळा समाज आणि आपण सग सगळेजण अशा प्रकारचा भ्याड हल्ला झाल्यानंतर आपली एकजूट ही महत्त्वाची, ती आपण दाखवू.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे.
एखाद्या विषयावर पत्रकारांनी तेच तेच प्रश्न विचारू नये असा सल्ला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सावर्डे येथे पत्रकारांशी बोलताना पत्रकारांनाच दिला.
राज्यामध्ये राजकारण सुरू आहे, याचा फटका काश्मीरमध्ये फायरिंग झाले असं आपल्याला काही जण म्हणतात विरोधक.
मी तुम्हाला सांगू का, तुम्ही पुन्हा पुन्हा खोदून खोदून कारण नसताना तेच प्रश्न काढून त्याच्यातनं कुणी एखाद्या व्यक्तीने त्या प्रश्नाला उत्तर देताना काही त्या उत्तरातनं एखादा जरी शब्द इकडं तिकडं गेला तर त्याच्यातनं आणखीन नव्या नव्या गोष्टी निर्माण होतात. पहिल्यांदा जे घडू नये ते घडलेलं आहे. ज्यांच्या घरातल्या व्यक्ती ज्यांनी त्या ठिकाणी आज त्यांना सोडून गेलेले आहेत, त्या घरातल्या नातेवाईकांच्यावर, त्यांच्या घरातल्या जवळच्या सहकाऱ्यांच्यावर काय आज त्यांची मनस्थिती आहे ती त्यांना भेटल्यावर लक्षामध्ये येतं. त्यामुळं आपण ह्यामध्ये फार आता चर्चा न करता ज्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे ते योग्य निर्णय घेतील. आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी
सर,
चिपळूण आणि संगमेश्वर दौऱ्यात आमदार भास्कर जाधव आपल्याबरोबर दिसतायत असे पत्रकारांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता दादांनी काय म्हणाले ऐकूयात.
आमदार भास्कर जाधव हे देखील तुमच्यासोबत होते सकाळपासून अ, दौऱ्यामध्ये.
राहू.
काय
तुम्ही पत्रकार मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आज आम्ही पक्ष म्हणून तिथं गेलेलो नव्हतो. आम्ही सर एक छत्रपती संभाजी महाराजांचं एक चांगल्या प्रकारे तिथं स्मृतीस्थळ व्हावं ह्या उद्देशाने तिथं गेलेलो होतो. आणि त्याच्यामुळे तिथं जे लोकप्रतिनिधी येणार ना, त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी त्याला वेगळं स्वरूप द्यायचं बंद करा.
तुम्ही काही सूचना वगैरे केल्या का?
माझी हात जोडून विनंती आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.